श्री स्वामी समर्थ. marathi जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आषाढ अमावस्येला deeppujan कसे करावे, त्याचप्रमाणे कोणते कोणते दिवे घ्यावे, कणकीचे दिवे किती घ्यावे आणि कोणता मंत्र म्हणावा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ अमावस्या जे आषाढ महिन्यातली जी अमावस्या असते त्याला दीप अमावस्या असे म्हणतात आणि या दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. या दिव्यामुळे आपले आयुष्य उजळून निघते. दिव्याचे आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व कितीतरी पटीने आहे, कारण कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करताना आपण सर्वप्रथम दिवा लावतो आणि मगच कोणत्याही कार्याची सुरुवात करतो. मग तो आपला वाढदिवस असो किंवा आपली देवपूजा असो किंवा एखादा प्रसंग असो, मग त्यावेळी आपण आधी दिवा लावतो आणि मगच सर्व गोष्टींची सुरुवात ही करत असतो. तर मग अशाच दिव्याची पूजा करण्याची या दीप अमावस्येला पद्धत आहे. तर या दिवशी काय करायचे आहे, आपल्या घरामध्ये जेवढेही दिवे असतात, मग ते चांदीचे असो किंवा आपण देवाजवळ जे दिवे लावतो तो दिवा, तुळशीजवळ दिवे लावतो तो दिवा, त्याचप्रमाणे जेवढे आपल्या घरामध्ये अडगळीमध्ये ठेवून दिलेले असतील ते सर्व दिवे, समई, जेवढे काही गोष्टी दिव्यांच्या असतील आपल्या घरी त्या सर्व गोष्टी आपल्याला काढायच्या आहे. त्या दिवशी स्वच्छ धुवून पुसून घासून घ्यायचे आहे आणि मग त्यांची पूजा करायला घ्यायची आहे. या दिवशी पूजा मांडणी कशी करायची, तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवाच्या समोर आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर एक वस्त्र अंथरायचं आहे. त्या पाटाच्या भोवती आपल्याला छान रांगोळी काढायची आहे आणि मग त्या सर्व दिवे आपल्या घरी जे असतात त्या सर्व दिव्यांची तुम्हाला जशी वाटते तशी मांडणी त्या पाटावर तुम्हाला करायची आहे. आणि नंतर ते सगळे दिवे त्याच्या सर्व दिव्यांमध्ये तिळाचे तेल टाकावे किंवा तूप टाकावे आणि मग ते दिवे सर्व प्रज्वलित करावे. त्या सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावावे, त्याचप्रमाणे फुलं वाहावे. आणि आपल्याला अजून या दिवशी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे कणकीचे जे आपले कणकीचे जे पीठ असते त्या कणकीचे दिवे बनवायचे आहे. त्या कणकीच्या पिठामध्ये आपल्याला आधी थोडीशी हळद टाकून मग ते कणिक मळून मग आपल्याला त्या कणकेचे 5, 7, 9 जसे तुम्हाला लागतील तसे विषम प्रकारामध्ये त्याचे दिवे बनवायचे आहे. आणि एका संध्यापात्रामध्ये ते सर्व दिवे घेऊन त्याला हळदी कुंकू वाहायचे आहे. आणि त्या दिव्यांनी या दिव्यांना जे आपले पाटावर जे दिवे मांडलेले असतात त्या दिव्यांना कणकीच्या दिव्यांनी तुम्हाला ओवाळायचे आहे. आणि ओवाळताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र काही असा आहे, दीप सूर्याग्नी रूपस्य तेजस तेज उत्तमम गृहान मत्कृता पूजा सर्व काम प्रदो भव. हा मंत्र म्हणून तुम्हाला मनोमन त्या दिव्यांनी तुमचं आयुष्य लख आणि प्रकाशमय करून टाकावं आणि आयुष्यभर तुम्हाला अशी साथ द्यावी अशी प्रार्थना करून तुम्हाला तिथे काही नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य गोड स्वरूपामध्ये तुम्ही कोणताही ठेवू शकता.
बऱ्याच घरामध्ये पुरणाचे दिंड नैवेद्य म्हणून या दिवशी ठेवल्या जातात. अशा प्रकारे दीप अमावस्येला आपल्याला हे deeppujan करायचे आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.